आपण कढई तापायला ठेवलेली आहे पोह्यासाठी. गॅस चालू केला आहे आपण. कढई तापायला ठेवली. आता हे त्याच्यासाठी आपण पोहे भिजवून घेतलेले आहेत. 5 मिनटं भिजवून ठेवलेले आहेत 5 मिनटं, छान होतात ते. त्याच्यासाठी घेतलेले हे डाळवं आपण, शेंगदाणे, कांदा घेतला आहे चिरून साफ करून स्वच्छ करून, हिरवी मिरची घेतलेली, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली. त्यासाठी आपण तेल घेतले. यामध्ये तिखट आहे घेतलेलं, थोडंसं तिखट टाकूयात. हळद आहे, जिरं आहे, मोहरी आहे आणि मीठ आहे. आता कढई आपण गॅस चालू केलेला आहे आणि कढई तापायला ठेवली. यामध्ये आपण तेल टाकू. एवढं भरून तेल घेतलं आपण पोह्याला. तेलाशिवाय पोहे चांगले नाही बघा होत. पोह्याला तेलच पाहिजे, नाही तर ते फार कोरडे कोरडे होतात मग. आपण तेल तापू देऊ थोडं थोडं मोठा करू गॅस. पण 2-4 मोहरे टाकून पाहिले, ते आपलं तेल तापलेलंच आहे. आता आपण थोडीशी मोहरी टाकून घेऊया याच्यामध्ये. हे 1 चमचा एवढे छोटा मोहरी, 1 चमचा टाकला. मोहरी तडतडली की, चांगली तडतडली की आपण जिरे टाकणार आहोत. जिरे जिरे टाकले. जिरे झाले की आपण कांदा टाकू. कांदा टाकला की आपण लगेच हिरवी मिरची, म्हणजे त्याच्यातच छान परतल्या जाते हिरवी मिरची. आता लगेच डाळवं टाकू आपण 1-2 मिनिटांनी, कारण याला कसं आहे, कांदा पोह्याला थोडा कच्चाच छान लागतो. फार परतला की कांदा चांगला वाटत नाही. याच्यामध्ये आपण आता डाळवं टाकलं. डाळवं थोडं असं आपण हे करून घेऊ एकसारखं 1-5 मिनिटांनी. शेंगदाणे आपण शेंगदाणे टाकून घेऊ आणि कढीपत्ता लागलीच.
शेंगदाणे आणि कढीपत्ता सोबतच, म्हणजे त्याचा छान स्वाद लागतो. कांदा आपल्याला आधी लाल करून घ्यायचा नाही आहे जास्त, कारण कच्चा कांदा पोह्यामध्ये छान लागतो अर्धवट झालेला. आपण छान असं परतून घेऊया. आपण आता हळद टाकू एक चमचा. हे छोटा चमचा, एक चमचा आणि एक थोडीशी वर टाकली. आता आपण थोडं चवीपुरती साखर ह्या पोह्यामध्येच घालून घेऊ. छान लागतं थोडीशी साखर असली की. आणि मीठ घालणार आहोत थोडं चवीपुरतं. एक चमचा हा सपाट चमचा घातला आणि थोडंसं वर घालू. आपण मिक्स करून घेऊ हे. तोपर्यंत तिकडे ती फोडणी व्हायलेली आहे आपली. हे छान असं परतल्या गेले, हळद हे घालून छान परतल्या गेले. हे छान स्वाद सुटलेला आहे बघा, याचा सुवास खूप छान येत आहे आणि स्वाद पण छान येतो. आता आपण हे सगळं सारखं मिक्स करून घेऊ. आपला कांदा छान झालेला आहे, छान परतल्या गेले हे चांगलं 10 मिनटं परत. आता आपण हे पोहे टाकून घेऊ सगळे. साखर आणि मीठ आपण खालीच मिक्स करून घेतलं आणि आता सगळं मिक्स करून घेऊ आपण एकत्र. छान याला चांगली 5 ते 7 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायच्या, 1-2 वाफा चांगलं मिक्स करून. बघा हा किती कलर तुम्ही पाहू शकता, किती छान कलर आलेला आहे आपला. बघा तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आपल्या पोह्याचा. याचा कलरचा आणि चवीचं फार असते, तर आपल्याला कलर चांगला पाहिल्यानंतरच खावी खावीशी वाटतात. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून देऊ छान अशी वरून आणि हलवून घेऊ.
Year which consists of one extra day in the month of February is known as leap year.
ते कलर छान झाला आहे, तुम्ही पाहू शकता.
6 days.
याला आपण झाकून ठेवून दोन वाफा आणून घेतलेल्या आहेत. छान झाकायचं आणि दोन वाफा चांगल्या काढायच्या 5 ते 7 मिनिटाच्या, की आपले पोहे तयार झाले. आपले पोहे खाण्यासाठी तयार. त्याच्यासोबत हे लिंबू आणि वरून अशी थोडी शेव टाकायची, बारीक शेव. खूप छान लागतात हे असे पोहे शेव टाकल्यानंतर. तर हे आपले पोहे खाण्यासाठी तयार. तुम्ही नक्की करून पहा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.